आहे. मी आता पाचवी वर्गात शिकते. नमस्कार. आम्ही हे सोलर पॅनल बनवले आहे. त्यापासून वीज निर्माण करता येते. ही वीज वापरून विहिरीवरील मोटर चालवता येते व ठी- व ठिबकद्वारे शेतीला पाणी देता येते. सोलर सोलर पॅनलवर जी धूळ साठलेली असते, त्या इथून इथून पाईपातून विहिरीमध्ये जाते. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार मा- नमस्कार माझे नाव नमस्कार माझे नाव नमस्कार माझे नाव सलमान अतिशय. मी आज तुम्हाला सोलार पॅनल खाली शेती ही सोलार पॅनल खाली शेती ही एक नवीन संकल्पना आहे. त्यामुळे आपला डबल फायदा होतो. पॅनल खालची जमीन पडून न राहता तिथे पेरणी करता येते.
नमस्कार, माझे नाव सार्थक विलास पवार. मा- माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळा. त्याखाली आपण गहू, ज्वारी, हरभरा, कडधान्य अशी पिके घेऊ शकतो. फक्त ऊस, बांबू अशी जास्त उंचीची पिके याखाली घेता येत नाहीत, कारण या पॅनलची उंची चौदा फूट असते.
नमस्कार, माझे नाव अथर्व गणेश डिवरे. मी आता पाचवी वर्गात शिकतो. मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळा आहे. या पॅनलमुळे दुपारच्या कडक उन्हापासून पिकाचे संरक्षण होते. हवा याखाली खेळते राहते. सकाळी आठ ते दहा आणि दुपारी चार ते सहा यावेळी पिकाला ऊन दोन्ही बाजूने ऊन सुद्धा मिळते. नमस्कार, माझे नाव ओम बाळासाहेब जाधव. आज मी तुम्हाला गांडूळ खताविषयी माहिती सांगणार आहे. आम्ही गांडूळ खत कसं केलं व कशासाठी केलं ते सांगणार आहोत. नमस्कार, माझे नाव अरसलान करीम शेख. गांडुळाच्या तीनशेहून अधिक जाती असल्या तरी प्रामुख्याने इसिना, पोएटिडा, युड्रिला, स्युजेनिया, पेरिलॉक्सी, एक्झोवेक्स, एरिटिमा, इलोंगेटा या गांडुळाच्या महत्त्वाच्या आणि योग्य जाती आहेत. या जातींची वाढ चांगली होऊन त्यात खत तयार करण्याची प्रक्रिया चांगली होते. नमस्कार, माझे नाव आर आर एम तांबोळी. गांडूळ खत कसे बनवायचे हे मी सांगत आहे. मातीचा एक बेड तयार करा. त्यावरती पाळा पाचोळा अंथरून घेऊन शेणखत टाका. पूर्ण बेडवर पाणी मारून घ्या. पूर्ण बेड गार झाल्यावर गांडुळांना गरमी लागणार नाही याची काळजी घ्यावी. उष्णता लागली तर सर्व गांडूळ मरतात. त्यात गांडूळ सोडावे. त्यावर कपड्याचे छत तयार करावे.
नमस्कार, माझे नाव विनायक राजावर. अशा प्रकारे हा गांडूळ खत तयार करावे. रासायनिक खताच्या अतिवापरामुळे मातीच्या धोक्यात आले आहे. पर्याय आपलेही आरोग्य धोक्यात आले आहे. म्हणून रासायनिक खते वापरण्याऐवजी हा गांडूळ खत शेतात वापरावा.
नमस्कार नमस्कार माझे नाव हेमंत बालासाहेब बलाटे. यात जैविक गुणधर्म असतात. गांडूळ खतामुळे जमीन भुसभुशीत राहते. त्यामुळे त्यात हवा पाणी खेळती राहते. जैविक गुणधर्म असतात. गांडूळ खतामुळे जमीन भुसभुशीत राहते. त्यामुळे त्यात हवा पाणी खेळती राहते. जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता.